Thane महानगरपालिका आणि ठाणे पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने आज येऊर परिसरातील काही हॉटेलांवर कारवाई करण्यात आली. विशेषतः world cup T twenty world कपच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गदारोळ माजला होता. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मद्यपी एकत्र जमा झाले होते आणि याचा थेट फटका या ठिकाणच्या वन्य प्राण्यांवर, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांवर देखील झाला. त्यानंतर संतप्त आदिवासी बांधवांनी या संदर्भात आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. या संदर्भात विविध व वर्तमानपत्र आणि समाजमाध्यमांवर मोठ्या प्रमाणात गदारोळ झाल्यानंतर महानगरपालिकेने आता यावर कारवाई करायला सुरुवात केली आहे. या कारवाई अंतर्गत येऊर परिसरातील काही हॉटेलांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई सुरूच राहील अशी माहिती या निमित्ताने महानगरपालिकेचे अधिकारी मनीष जोशी यांनी दिली. ज्या ठिकाणी काही आक्षेपार्ह पदार्थांचा वापर होत आहे आणि ज्या हॉटेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य जनतेला त्रास होत आहे, अशा हॉटेलांवर प्राथमिकरित्या कारवाई केली जाईल अशी माहिती यावेळी श्री मनीष जोशी यांनी दिली. जवळपास एक वर्षापूर्वी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सायंकाळी सात वाजल्यानंतर येऊर वनपरिक्षेत्रामध्ये कुणालाही आतमध्ये शिरकाव करू देऊ नये अशा प्रकारचे आदेश देण्यात आले होते. मात्र थोड्याच कालावधीमध्ये हे आदेश हे हवेत विरले आणि पुन्हा एकदा येऊर परिसरामध्ये राजरोसपणे सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आता आज या संदर्भात पुन्हा एकदा महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली आहे.
क्रायटेरिया आहे हे दोन क्रायटेरिया, एक म्हणजे बॅन्ड सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला अ, सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत, संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि ह्या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.
चार दिवसापासून अ, आपली जी अतिक्रमण विरोधी कारवाई आहे ते तीन महत्त्वपूर्ण घटकवर फोकस करून आपण ती कारवाई करत आहे. एक असे स्ट्रक्चर जे पूर्णतः अनधिकृत आहेत, दुसरे असे स्ट्रक्चर किंवा असे आस्थापना जिथे पोलिसांची माहितीप्रमाणे अंमली पदार्थ किंवा इतर अवैध जे अ, धंदे आहेत ते सुरू असतात, आणि मग तिसरा असं असे स्ट्रक्चर्स किंवा असे आस्थापना जे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करते किंवा एअरफोर्ससारखे जे महत्त्वपूर्ण इन्स्टॉलेशन्स आहेत त्यांच्यासाठी थ्रेट म्हणून असू शकतात. हा सलग चौथा दिवस आहे आपला. तीन दिवस आपण ठाणे सिटीमध्ये ही कारवाई घेतली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.